जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर मध्यवर्ती जन्मोत्सव महामंडळाची नियोजन बैठक रविवारी बाळेवेस येथील मल्लिकार्जुन मंदिरात ट्रस्टी अध्यक्ष प्रवीण दर्गेव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या कार्यक्रमाची सुरुवात महात्मा बसवेश्वर यांच्या पूजनाने करण्यात आली. यावेळी नगरसेवक किरण देशमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, माजी नगरसेवक विनोद भोसले, वीरेश उंबरजे, सागर हिरेअब्बू, आशुतोष वाले, मल्लू पाटील, नागेश साखरे, योगेश जम्मा, प्रवीण दर्गो पाटील, माजी उत्सव प्रमुख संदीप दुगाने यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर प्रसंगी मागच्या वर्षी मध्यवर्ती महामंडळात सहभागी होऊन जयंती उत्सव यशस्वीपणे पार केल्याबद्दल सर्व मंडळाचा सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी जयंती साजरी करताना सर्वांनी भान ठेवावं, आपल्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही व आपल्याही पदाधिकाऱ्यांना त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी, आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत असं आश्वासन युवकांना दिलं.
ज्या महापुरुषांनी आपल्या सगळ्या बहुजनांच्या उन्नतीसाठी त्यांच्या आयुष्यातला खूप मोठा बलिदान दिलं, वेळ दिला आणि त्याच्यामुळं त्यांच्या पुण्याईमुळं आपण सगळेजण अतिशय चांगले जीवन व्यतीत करू शकतो. या सगळ्यामध्ये आपल्या महापुरुषांची खूप मोठं काय म्हणतात पुण्याई म्हणलं तर वावगं ठरणार नाही, इतकं मोठं काम या महापुरुषांचं आहे. आणि मग ह्या महापुरुषांची जयंती साजरी करणं, त्यांचा विचार लोकांपर्यंत पोहोचवणं, नव्या पिढीपर्यंत पोहोचवणं, ह्या सगळ्यांचं काम सुद्धा आपलंच कर्तव्य आहे. पण हे पोहोचवत असताना कशा पद्धतीने ते पोहोचवलं पाहिजे. पण नुसतं डॉल्बी लावला म्हणून, मिरवणुका मोठ्या झाल्या म्हणून महात्मा बसवेश्वरांचं कार्य पुढे जाणार आहे का? तर तसं न होता ज्या पद्धतीने त्यांनी कार्य केलंय, त्यांनी समाजसेवा केली आहे, समतेचा संदेश दिलाय, त्या पद्धतीनं आपल्याला सुद्धा त्या सगळ्या पातळीवर त्यांचं आपल्याला महामंडळाच्या माध्यमातून कार्य पुढे नेणं गरजेचं आहे. सुरुवातीला शिवराजनी सांगितलं की गेल्या वर्षी महिलांच्या माध्यमातून कलश पूजन केलं गेलं आणि लिंगांची पूजा कशी असते हे पण आपण सगळ्यांना सांगितलं, दाखवलं. म्हणजे एका नव्या पिढीला आपण त्यांचा या सगळे वारसा कशा पद्धतीने आपल्याला भविष्यात चालवायचा आहे याही गोष्टीची सगळी जाण देणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. या महापुरुषांनी आपल्यासाठी खूप मोठं कार्य केलेलं आहे. त्यांचं कार्य अविरत तसंच समाजासमोर तेजवत ठेवण्याकरता आपल्याला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये काम करावं लागणार आहे. येणाऱ्या काळामध्ये दहा तारखेला मिरवणुका असणार आहेत. आज त्या मिरवणुकीसंदर्भात, जयंती संदर्भात काही पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्या. ही सगळी नवीन चेहरे आहेत, त्यांची वय लहान आहे, त्याच्यामुळं या मिरवणुका सुद्धा अतिशय शांततेनं दिमागदार पद्धतीनं काढा, पण कुठेही त्या मिरवणुकांना गालबोट लागणार नाही, आपल्यामुळं आपल्या कुठल्याही युवकांना त्रास होणार नाही, ही सुद्धा सगळ्या गोष्टी बघण्याची जबाबदारी आपल्या सर्व युवकांची आहे, आपण इथं उपस्थित असलेल्यांची आहे.
त्यामुळं मी पदाधिकाऱ्यांना तर शुभेच्छा देतोच, पण महात्मा बसवेश्वरांची जयंती आपण का साजरी करणार आहोत? कुणाच्या तरी मिरवणुका मोठ्या निघाल्या म्हणून आपण महापुरुषांच्या मिरवणुका मोठ्या नाही काढणार, तर महापुरुषांचा बसवेश्वरांचा विचारच इतका मोठा आहे, तो विचार पोहोचवण्याकरता आपल्याला जयंती साजरी करावी लागते आणि करावी लागणार आहे. पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो.
या बैठकीमध्ये बसवेश्वर जयंती उत्सव साजरी करण्यासंदर्भात विविध विषयावर चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शांतेश स्वामी व आभार प्रदर्शन मंडळाचे ट्रस्टी शिवराज झुंजे यांनी केले. यंदाच्या वर्षी उत्सव अध्यक्ष म्हणून सिद्धार्थ सालगी यांची निवड करण्यात आली आहे, तर उपाध्यक्ष सागर हुमनाबादकर, सिद्धाराम नागशेट्टी, समद बिराजदार, दादा मुसळकर, सचिवपदी शिवशरण साखरे तर कार्याध्यक्षपदी शैलेश वाडकर, शरद गुमटे यांची निवड करण्यात आली आहे. याप्रसंगी मोठ्या संख्येने बसवेश्वर महाराज भक्त उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.